डॉक्टर मुखा आठ नऊ दिवस आराम करायचा तुम्ही चार पाच चार उपोषण केले तर चौथ्या उपोषणा देखील मराठा समाजाच्या हाती काय पडला असं तुम्हाला वाटतं कारण आश्वासना पलीकडे काही पडला असं दिसत नाही सध्या तरी नाही ते बरोबर आहे पण आंदोलक म्हणून समाजाचं इमानदारीन काम करताना शेवटी आंदोलन करावं लागणार संघर्ष करावं लागणार त्याशिवाय मिळणार त्यांनी आता खात्रीला एक महिन्याचा वेळ आम्ही पंधरा दिवस घेत होतो तसंच आम्ही एक दिवस पण देणार नव्हतो पण ठीक आहे सरकारचा मान सन्मान करायचा म्हणून आम्ही त्यांना एक महिन्याचा वेळ दिलाय आणि ते म्हणले ना असाही शब्द वापरला त्यांनी की ते टिकलं पाहिजे कायद्याच्या कसोटीवर टिकलं पाहिजे ती जबाबदारी आमची कोणी त्याला चॅलेंज नाही केलं पाहिजे त्याच्यासाठी एक महिन्याचा वेळ ते एवढे वेळेस द्यावाच लागेल शब्द असे होते कायद्याच्या कसोटीवर आम्हाला ते टिकवायचं कायच मराठ्यांना आरक्षण द्यायचे शब्द होते म्हणून एक महिना वेळ दिला कशा लोक गडबड करायचं म्हणलं दिलं दिलं परत त्यांनी मना उडाल आय म्हणलो कायद्यात टिकणार नाही मग तुम्ही कसं टिकवण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे म्हणून दिला काल तुम्हाला भेटायसाठी आले होते त्यानंतर तुम्ही त्यांच्याशी चर्चा देखील केली काय त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी काय पुन्हा आश्वासन तुम्हाला दिलं आश्वासन तेच फक्त एकच सांगितलं मी त्यांना तिथे दगी फटके होऊ देऊ नका आता मला माझ्या समाजाला राजकारणाकडे आम्हाला जायचं नाही या रस्त्यावर आम्हाला उतरू नका त्याला जबाबदार तुम्ही असणार सगळे राजकीय पक्षाचे ध्ये आमचा हक्काचा आम्हाला आम्हाला आमच्या कोर आरक्षण देऊन मोठे करायचे तेच ध्ये पहिल्या दिवसापासून दहा महिन्याने आणि शेवटपर्यंत तेच राहत तुम्ही नाही दिलं मग तुम्ही जाहीरच सांगितलं विधानसभेला टाकते ना आम्ही चार पाच समुदायाचे बांधव म्हणजे समाज आम्ही मात्र पण जरा स्पष्टता करा ना तुमचं सरकारची काय बोलणं झालेलं आहे आणि एसआयटी बंद केली एसआयटीची बंद केली आहे का चौकशी काय स्पष्ट झालं खास करून फडणवीसांसोबत बोलणं झालं होत सांगितलं त्यांनी सांगितल्या बरोबर ते त्यांचे आमदार आले ते राऊत साहेब त्यांनी सांगितलं माझं त्यांच्याशी बोलणं झालं आम्ही दोन चार घंटे बोललो या ते यासाठी रद्द करणारे रद्द केली केली म्हणले ते पण पुढच्या तारीख संपली म्हणली ती असं म्हणले ते तिची तारीख संपली त्याच्यामुळे आम्ही ते आता बंद करणार ते याकडे सिद्ध आपल्याला आता ते बंद करणार मला ते हातात माहीत विशेष बदल आंतरवलीत राम साहेबिणीवरती केशेस झालेला आहे महाराष्ट्रातले आता झालेले आहे आणि विशेष म्हणजे सगळ्या शेतीचे आंबोला फडणवीस यांनी स्वतः सांगितलं का यासाठी संपली आणि थांबवली किंवा मेली म्हटले तुम्ही त्यासाठी काहीतरी शब्द आता त्यांचा फडणवीस साहेबांचा कुठे होतो मग कालच सांग सांगू एवढा शब्द वापरला मी त्या आमदार साहेबात सांगू का तुम्हाला एक दोन दिवस लागत तर ते म्हणजे नाही लगेच सांगून टाक तेच म्हणले आपल्या तिथं म्हणजे स्वतः म्हणलेली रद्द केली अशी पण एक होण होतं ना यावेळेस म्हणजे आंदोलन लवकर करायचं तुमची मागणी होती मागणी निर्णायक कोणा नाही चौकशी हा अन्याय आहे जाणीवपूर्वक पुणे रद्द करण्याचा प्रयत्न केला जातोय सगळं रद्द केलं म्हणजे ही तुमची एक मागणीची पूर्तता म्हणून नाही एस आय टी माझी मागणी सगळ्याच पण ते त्यांनी विषय काढला मी माझा विषय माझ्या समाजासमोर ठेवला मी सरकार समोर पण नाही ठेवला मी समाजासाठी भोगायला तयारी पण समाजाने घालून उचलला की आपल्या माणसाला जाणारे जाणून बसून फोटो षडयंत्र करून ते एस आय टीचं काय त्यावेळेस असा समाजाने कारण माझं मी कधीच ओळख नाही माझ्या समाजाची बदल मग त्यांनी बोलायची पण सुरुवात केली ती रद्द केली काय करणारे काय खरं काय केलंय पत्र पण नाही माहित नाही जे खरंय की ते राऊत टाक या आधी पण तुमचं उपोषण सुरू असताना अनेक वेळा मंत्री यायचे बसायचे चर्चा व्हायच्या दुष्काळ व्हायच्या काल जादूची काढलीच फिरली आणि सरांगीपडे खूप लवकर काढायचं नाही शब्द तसे होते मी शब्दावर लक्ष देतो मी घाईबर बोलण्या करीत तरी मी शब्दावर लक्ष देतो मला राजकारणाकडे जायचं नव्हतं म्हणून मी उपोषण केलं तर सावध करत सरकारला कि मला माझ्या समजायला जायचं नाही त्यांचे शब्द असे होते की ते आम्हाला टिकवायचे मराठा आणि कुंबी कायदा करण्यासाठी नोंदी ती टिकवायचे सगळ्या शहरीची अंमलबजणी टिकवायची हैदराबादचं गॅजेट टिकवायचंय अगरवास संस्थांचं सातारा गौर सातारा संस्थांचं बंद गव्हर्नमेंटच हे आम्हाला टिकवायचंय मग कायद्याच्या कसं टिकवायचं असलं तर पुन्हा चॅलेंज नाही व्हायला पाहिजे म्हणून शब्द तसे मग आता आम्ही दहा महिने झाले लढतो थो। mm -hmm. मग थोडी गडबड करून तिला पुन्हा ओढवायचं पुन्हा समाजाला लढायला लावायचं त्यापेक्षा राहू द्या महिना हे या विचाराने म्हणजे सखोल आणि चारही बाजूने विचार करून आम्ही त्याला हा मानले आणि समाजाला विचारून हा मानला वाटेल सतीश त्यांनी हे काढलं तर तो चॅलेंज बघू शकतो पुन्हा कोर्टात जाऊ शकतो विधानसभेच्या आधी तुमच्या मागण्या मान्य होतील असं तुम्हाला विधानसभेत उतरावंच लागेल त्याचं आता आपण ठामच येत धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे जर आता सगळेजण एकत्र उतरले होते म्हणजे सत्ताधाऱ्याचा विरोधी सुद्धा द्यायचं मग आता जर धोका दिला होती सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे मग मात्र त्यांचे खूप हाल होणार मग आता विधानसभेला काय करायचं लढायचं पाडायचे काय करायचं त्याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करून त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर करणार मोठा निर्णय जाहीर करणार आताच बघा ना करना। करना या टायमाला बहुतेक तसा अंदाज दिसतो यासाठी टायमाला पाकडन आवाज येणारे आमदार आरती पाटील आमदार सगळ्या पक्षाचे बहुतेक बाकड न वाजणारे पॅटल समाज शेवटी गरज आहे ना गोरगरी मराठी तर गोरगरी मराठी घरी कसं राहतो बाकड न वाजवणारे यासाठी नेमली माझ्या गोरगरीब मराठ्यावर माझ्यावर त्या टामार दोन दोन हाताने टेबल आणले होते घरातले विधानसभेत ढोल वाजलेल्यासारखे पण जे नाही वाजलेले आमदार सगळ्या पक्षाच्या सत्ताधारीचे विरुद्ध ते मराठीच्या मागणीच्या बाजून रोज एक असा अंदाज दिसतो की ते वाजणार आहेत नाही येत म्हणून भेटाले आणि काय अनुवेट नव्हतं नव्हते केलं त्याने नव्हतं ते समाजाच्या विरुद्ध दिशे यायला लागले शेवटी समाज मोठा आहे का आला होता पाठी कि काही लोकांनी बैठक घेऊन शरद पवारांनी या सगळ्या जे आंदोलन आहे त्याच नेतृत्व करावं अशा पद्धतीची मागणी केलेली शरद पवारांनी मराठी मराठा नेतृत्व मराठा समाज शरद पवारांनी ठरवलं आरक्षणासाठी सर्व समाज तुमचं आंदोलन आता आता वाटत आंदोलन संपलंय पण लखनऊ हाके चित्रपेशी पेशीवर बसले आंदोलन त्यांचं सुरू आहे आणि संविधान वाचवा आणि आरक्षण सुरक्षित करा नाही मानलेला आहे तेव्हा त्यांना कधीच मानले नाही त्यांच्या विरोधात आपण कधी आत्तापर्यंत बोलणार एक सुद्धा आपला ते एकच तरी मराठीची काळी करून वाटवलं करणार छगन भुजबळ असं म्हणाल पाटील राज्यातील अठ्ठ्याऐंशी रोजगार करावेत आणि त्यांचे स्वागत करतो आणि देशाला एक नवीन ने नेता मिळतो शुभेच्छा देतोच्छा द्या कुठे सरकार गेल्या वेळेस सातत्यानं सांगत होत की आम्ही ओबीसी आरक्षणाला आरक्षण स्पष्ट मग ओबीसीतून ओबीसीतूनच पाहिजे लागत नाही हो डक्क्यात लागत नाही राहिले कोण राहत सांगत नाही तो निर सांगत नाही हे बघा एवढेच वेळ सांगतो बोलायला त्रास म्हणजे स्वारी फडवशी राहते खोट सांगत आहे बघा ते दोन तीन नाही तिथे मराठा विदर्भातलं आरक्षण खांदेचा गेला कोकणचा भाग गेला जवळपास सत्तर पंचाहत्तर टक्के पश्चिम मार्कला गेल मराठी राहिल्याचं आरक्षणात उच्च आहे आता नोंदित काही गेले कशाने विरोध करता माझा तर सल्ला आहे सल्ला देणं इतका मोठा मी नाही पण माझं म्हणणं त्यांना की तुम्ही उलट मराठीच्या बाजून हाकडे देऊ राहिलेले घेऊन टाकले आनंदात असे जाणारच आनंदात घेऊन टाकले तर आपले समस्या चांगलं तुम्ही विरोध केला तरी मराठी आज चाललेतच त्यामुळे मग बी शिकूनच घेणार त्याच्याशी सुट्टीच नाही सुट्टीच नाही नसता मराठा ता समाजाची बैठक घेऊन एक माहितीच्या नंतर आम्ही डिसिजन ठरवणार दोनशे अठ्ठ्याऐंशी द्यायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाळायचे कापले द्यायचे सगळे कधी धर्माची बैठक घेणार मी आताच बरी शिकलो असं नाही करणार मी जरी का रात्री इथं आलो का माझं काम सुरू केलं समाजाला कधीच नाही पडून देणार जीव जरी घेणार चित्रपट येतात संघर्ष राज्यात नाही जेव्हा पहिल्यापासून मी त्यांनाही सांगितलं होतं की महा ते पिक्चर पिक्चरात काही जीवना माझा माझ्या आरक्षणाची वे मला ही लढाई लढवायची त्यांना पण शुभेच्छा त्यांनी आज पिक्चर लावलंय पण त्या टाकीला त्यांना मनापासून शुभेच्छा पण माझं सगळं ध्येय माझं सगळं लक्ष मराठा आरक्षणाकडे माझे मराठीचे लोक पूर कसे आरक्षण त्याच्यावर माझं सातत्यानं संघर्ष सुरू आहे तो कायम राहणारे मी जरी वेळ देतो सरकारला तरी समाजाचा हित डोळ्यासमोर ठेवूनच देतो दोन पावलं मागे सरप होतो दहा पावलं पुढे जातो मी मात्र आरक्षण शिकून घेण्यापासून शकत नाही आणि तिथून पुढं सुद्धा विधानसभेचा जो शब्द दिलेला आहे त्याच्यातून हटणार नाही फक्त समाजाला विचारायचं मी प्रत्येक वेळेस विचारतो तसं पण ह्या वेळेस एकदा विचारलं की त्याच याच्यावर फायनल तयारी लागणार यांना पाडायचं कापले उभा एक प्रकार ठरवायचे म्हणजे पाडण्यात मजा आहे त्याच्यात मोठा विजय कापले उभा काय तुम्ही सिनेमा बघणार नाही मला आता सतत दिवस तो येणार हा बघ मला आजच नाही खरंच नाही म्हणजे सध्या मला हे महत्वाचं नाही हारच महायुतीला राज्यात फटका बसल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात जिंकणार नाही तो तरी हार घाल काय केलं शिक्षण प्रश्न मी राजकीय नाही राजकीय पण पण मी राजकीय नाही ना त्यामुळे माझे प्रश्नच इच्छित नाही कारण मग मी म्हणलो त्यांना हरत नाही घालून ना, मी राजकारणी असतो मी सामाजिक आहे तो मार्गच नाही मार्ग आता ते मी घालायचा नाही घालायचं पण आमचं आरक्षण द्या कुणी द्या आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणजे राजकारण तुम्हाला लकला पण नाही ना दिलं रे बाबा मग मात्र पुढची तुम्ही <सथ> एक सरकारला विनंती केली कि आंदोलनाच्या नावावर किंवा माझ्या नावावर शंभर कोटी रुपये उघडलेले आहेत असं माझ्या कानावर ता आलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत काही पत्रकार सुद्धा आहेत असं कळतंय काही सामाजिक कार्यकर्ते आहेत निकटवर्ती आहेत जवळ असले पळून गेलेले आहेत वगैरे वगैरे असं कळतंय ते त्याच्यात सत्यता किती आहे त्याबद्दल काय नाही सत्यतासाठीच मग मी ते केलंय माझ्या कानावर आले खरं असेल तर सांगा खोटा असेल तर सोडून द्या पण आलेली माहिती खरी आणि मी आपल्यास महिन्यापासून बोलतोय तुम्ही चतुर्मा सगळे कारण खोट बोललो की तुम्ही प्रत्येक मी बोललेलो खरं झाले मला ऐकायला म्हणजे मध्ये माहिती मिळाली मला सांगा बाबा मी घेतले असले तरी सांगा माझ्या नावावर कोणी काही केलं असतं तरी सांगा पण माझा समाज बदनाम नको माझ्या गोरगरी मराठी मी खरं सांगतो मला शेतातला एक एक रुपया कष्टाचा करून कार्यक्रम केले रस्त्यावरती रोडवरती गावात शहरात कुठं बन भाकरी खाल्ल्यात मुंबईला गेले उपाशी राहिलेत गे साखळी पसंत केलेत काहींचे कंपाळाचे कुंकू पुसलेत काहींचे फलिदा गेलेत काहींचे पाय मोडलेत अक्षिंमध्ये माझ्या समाजाचे खूप खूप हल सहन राहिले आणि कोणी जर असं करत असत समाजाचे तुम्ही तुमचं किती काय कमावं त्याबद्दल आमच्या तुम्हाला किती कामावं तुम्ही चौका पण माझ्या समाजाच्या जेव्हा होणार असलं तर हे मात्र चांगलं खरं असं तर मला माहिती मात्र द्या तुमच्या कानावर काय काय आले कोण कोण आहेत आणि कशा पद्धतीने केले तुम्ही नाव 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 नाही जर घ्यायचं तर कोण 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 नाव घेईन नाव न घ्यायचं नाव नाव घेऊन सांगा नाही नाही ना आले आणखी मग आता बघतोच म्हणले सगळं नाव आले होते मी आता काल सांगा सरापराबाच काय लेट मी मग आज सोडित नाही तर दुसरं तर कसं सोडील सांगा ते आणखीन आलेच नाही पण येतील असं वाटतंय नाही आलं ते बावराला येलच तसा पण वास मात्र शंभर टक्के आहेत तुम्हाला मला हो हो पण आता अधिकृत नसल्यामुळं मी ती चौकशी आता सारखाच करा म्हणणार ना आपण दुसरं कोणाला बघा म्हणणार आहे शेवटी चौकशी करून मला सांगा दुसरा प्रश्न असेल की लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्यावेळेस तुम्ही तीन पोषण केली आणि इथं येऊन थांबले त्यावेळेस फारसं कोणी असं खासदार आमदार मंत्री म्हणजे सत्ताधारी जे शिष्टमंडळापैकी यायचे लोक पण आता मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर झाडून बसून खासदार इथे येत जे मराठ्यांनी मतदान केलंय त्यांचं मोठ्यापणा मला मानता येत तसं कारण मी राजकारणात नेहमी का निवडून आणा म्हणून नाव घेतलं नाही त्यांचं पण बहुतेक ते टेबल वाजी मारे नसावेत म्हणून असा अंदाज दिसतो टेबल जे जे सगळ्या पक्षाचे म्हणजे विरोधी पक्षाचे सत्ताधारीचे टेबल दिना ना वाजवणारे मराठा समाजाचं मी काम करतोय गोरगरीबाचं काम करतोय रात्र दिवस जीवाची बाजी पण संघर्ष करतोय म्हणून एखादी माया कुठे येत असावेत असा अंदाज आहे पण टेबल वाजणारे ते ना नाहीत असं हे पण दिसायला लागेल वाजवणारे पण येऊ लागले असं म्हणायचं दिसायला नाही ते दोन दोन हाताने वाजणारे डोंड बुडील हे दिसत नाही त्याचा अर्थ समाजाचं काम करतोय मग ते कोणत्या पक्षाचे आमदार खासदार असतो त्यांना वाटत समाजाचं काम करतोय याला भेटायला गेलं पाहिजे म्हणून येत असत पण ते टेबल वाजणारे नाहीत असं दिसतय म्हणून येते पिल्ले धारूर येथे राठोरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसण्यात आलेला आहे आपले जुळे सह बाळराजे आवारे त्याच्या प्रतिक्रिया संवेदनशील माणसांचा दैवताचा विषय सभा विधानसभेपासून भाजपची बैठक पार पडते शंभूराजी साहेबांनी तर काल असं सांगितलं ती तर बैठक आहे त्यांची परंतु मंत्रिमंडळाच्या उपसमितीची बैठक शिंदे साहेबांच्या समितीची बैठक घेणारी आणि सगळ्या सचिवांचे पण घेणार आणि मंत्र्यांचे सुद्धा राज्याचा एकूण आढावा सुद्धा आजच घेणार आजपासून ते खूप कामाला लागणार कारण त्यांना काय द्यायचं कसोटी ते व्हायचे म्हणून बऱ्याचशा बैठका आज मुंबईत घडामोडी होणार आहेत आपण सांगितलेली माहिती खरी पण उद्याचं होणार हे काल मी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही हवामान मोठ्या घडामोडी करणार तर आमचं तेच म्हणणार समाज मोठा आहे गोर गरिबी यांना द्या हेच तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते आम्ही काय शेत्रू का तुम्ही आमचं थोडी शेत्रू तुम्ही बोलत म्हणून नाही बोलतो तुम्ही बोलू नका हे समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाच पण आरक्षणाशिवाय भाऊ सुट्टी नाही आरक्षणाशिवाय सुट्टी नाही मी कोणाचाच आम्ही फक्त समाज मी कोणाचा होऊ शकत नाही मला कोणी करू शकत नाही मला जेलला जायला मी घेत नाही माझीही काय न त्याला अन्याय करायचा प्रयत्न केला तरी भेटत नाही माझी कशे तर त्याच्यामुळं मी आ, ती घेतल्याशिवाय वाटत नाही नसतो विधानसभेत खरं सांगतो मी स्वच्छता एवढा स्वच्छतापी आहे की मी आता इथून म्हटल की मी बैठका सुरू आहे जाती धर्माची प्रमुख लोकांची मी बैठका सुरू करणार कारण मी आता शहागरला घरी जाणार आहे तिथून सुट्टी झाल्याचं त्यामुळं मला सगळी रणजी काढायची माझ्या समाजाला घरी जाणार पण मग तुम्ही गेला असाल तर हसवल्याची भावना झाली म्हणून तुम्ही घर सोडल या रक्षणाची वेळ सुरू केली आता घरी जात नाही दहा मंडळ नाही नाही दहा नाच हाच पण हसवलेच नाही मला कर म्हणत नाही मी गेलो म्हणजे काय आहे काय लावली त्याच्यात एकदा मुलीच शिरियस जाती गेलो एकदा मुलाच्या डोक्याचा आणि पायाचा प्रॉब्लेम झाला आणि ते दोन दिवस बिसतो मला माहित नव्हतं मग गेलतो आणि दीड घंटे थांबलो नाही थांबू शकलो पण आता मला सांगा शागड याचा अर्थ अरे वेगळा घेतात तुम्ही माया परत ध्यानाच वेगळा तिथं आम्हाला कार्यालय टाकायला लागते घडामोडीच मग सगळे वर्गड इथं होण्यापेक्षा अंतर होईल टप्पे पाडावं लागणार त्याचा अर्थ तसा आहे म्हणजे त्याचं गैर आर्थ होईंद बांधव होऊ शकतो ना की तुम्ही आंतरवाली सोडायचं काय आंतरवाली सोडायचा विषय नाही पण वर्ध हाती होती तिथं आणि गाव देवासाठी हे दे बघा काम कसं आहे मी मानसकी जीवन त्या ठेवणार बोलू त्या गावातल्या लोकांना त्रास नाही झाला पाहिजे कीर्तनाचा नाही झाला पाहिजे आवाजाचा लेकर शाळेत जात त्यांचे देवासारखं काम केलेलं लोकांनी गावे संप्रदायात प्रेम केलं जे आंदोलन होते सगळ्यात जे लोक होते त्यातूनच प्रेम केले म्हणून मी कालच एक शब्द वापरला मन वेद मतभेद काही झाले असल्या तर आजच जाळून टाकले अंतर्वली आजच जाळेल मनात एक शब्द नाही ही शंका राहणार नाही ना। कारण तिथं शेतकरी बरोबर सगळं त्याताना अडीच अडचणी जा जाताना ट्रॉफी होती गाड्याला तर कालच आपण स्वतः साक्षीदार होतात नऊ नऊ किलोमीटर वर लावायला जागा नव्हतं गाडी म्हणजे मग परत लोकांच्या हाल होती शेतकरी वर्ग त्या गावाचे उपकार मी कधीच नाही विसरू शकत मुला पेक्षा ही त्यांच्या माझ्यावर मायातील मला रात्रीला कधी जो मी कार्यक्रम होतो तितक्या रात्रीच्या हाली फोन करत नाही स्वतःच्या मुलं सुद्धा इतकं गाव मला असलेलं ते पूर्ण गाव आंदोलन दिली त्यामुळं त्यांचे उपकार मीच काय कोणीच विसरू शकणार नाही पवित्र भूमी फक्त तिथं नको हे मोठ्या पटांगणात पाहिजे की जेणेकरून जर ते मोठं ऑफिस टाकलं तर तिथं प्रचंड वर्ग जर राहणार कारण ते राज्याच्या लेवलच ऑफिस तिथं टाकावं लागणार म्हणून तिकडे जाणून गेले त्या ऑफिसचं काम मला वाटतं आज सकाळपासून सुरू सुद्धा झालं सहा वाजल्यापासून शहागडला मोठं काम मला वाटतं बरेचशा एकर मध्ये की आता मोजते ती माहिती आता मिळाली तुमच्या अगोदर मला अर्ध्या घंट्यापूर्वी पूर्वीच होती उठलो मी केलं की की मोजायचं सुरू आहे कारण हे दोन दोन काम जर ती थांबवलं तर कसं होईल मी काय काय करायचं आंदोलनाचं बघायचं का हे येणाऱ्या लोकांच्या समस्या सोडायचं बघायचं म्हणून कोणाचं तेच असतं म्हणजे तुम्ही कोणत्याही सामाजिक कामाचं बघा असंच असतं वेगळ्या वेगळ्या त्या वारून केल्याशिवाय ते होत नाही एकाच जागेवर सगळा उताडा मग सगळी खिचडी होऊन जाते आणि कोण काय सांगत सगळा पचका होऊन जातो त्यामुळं घरी जाणंही गरजेचं आहे बर घरी गेलो आंदोलन नाही सोडलं घरीच राहतोय आंतरवाली घरी इथेही गरज आहे मी कुठेही राहिलो डोंगरात घे राहिलो तर समाजाच काम करतो मग मग राही सुरक्षाचाही प्रश्न आहे ना म्हणजे हे सुद्धा लय आहे मी कुठे राहायचं अचानक ठिकाणी राह आणि प्रश्न येतो एक ओळीचा प्रश्न असा की आता यापुढे आंदोलनाचं ठिकाण हे शहागड असेल नाही सेंटर केंद्र नाही तिथं फक्त ऑफिस येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या आडी अडचणी आम्हाला पुढं काय करायचं त्याच्या मदत तिथं सगळं निवेदन पद्धत सगळं होणार कारण ते मोठ्या राऊंड मध्ये ते टाकायचं ठेवलं रात्री त्याच्यामुळे सकाळपासून लोक आमचे लगेच कामाला सहा वाजल्यापासून आता येते केंद्र केंद्र नाही केंद्रभेंद्र ते आंतरवालीवर मी सोडलेलं की कालचं वाटत तुम्ही ठरवा लागलं आता नको उपोषण नको आता okay. आता उपोषण करून uh, कव्हा तरी ते आंदोलन बंद करायचंच असतं कोणाचं असलं ते दहा महिने गावांना संघर्ष केला अंतरवालीनं माझे देवासारखे लोक आहेत एवढं प्रेम केलंय दहा महिने संघर्ष केला आणि काय पाहिजे किती दिवस करायला लावायचं त्यांना किती दिवस त्यांनाच करायला लावायचं त्यामुळं शहागडकडं ऑफिस जर शिफ्ट केला तर आम्हाला ती वर्दळ कमी होईल आणि काम करता येईल थोडक्यात नको त्यापुढे नको नको नाही दिले येणे तर त्याच्यात जायचं मी म्हणलंच नाताव तरी बंद करायचं आहे त्याच्यापेक्षा गोरगरीबातली आम्हाला बोलिन डल बरं ना मुस्लिमाचं त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे मराठ्यांचा आहे दरितांचा आहे आरक्षणाचा प्रश्न आहे बाराबोलांचा आहे मग ते प्रश्न सोडायला असतात ते गेल्याशिवाय गेले शिव ते गोरगरीब तिकडे घातलेले बरी दहा महिने केलं याच्या दिवशी काय पक्षाचे दहा महिने याच्यापेक्षा समाज असो किंवा सरकार असो याच्यापेक्षा काया पक्षात दहा महिने देशातलं पहिलं आंदोलन असतो दहा महिन्याचं लोक सारखे दहा महिने याच्यापेक्षा गावाने किती भार सांभाळायचं त्या गावाचे फरक कधीच उपकार नाही आणि कोणीच उपोषण मला उठता आहे ना मला उठता आहे ना चालता येणार दोन चार दिवस पडून ना सला आत सुजलाय ते हे बांधलं रात्री आता त्यांनी हे सगळं काढलं हाताच ते सलाईनच आणि हे सुजल्यामुळे काढलं इकडे शिर सापडून उपोषण करीन ना बाबा वेळ आली तर कोणाला मरायला तयार फक्त दसा नका मला काही शब्द शकतो घरी गम गेले असं नाही मी कुठे राहिला तरी मी जवळपास एकोणीस वर्ष झाले समाजसाठीच मरायला तयार मी घरी असो घराच्या बाहेर असो किंवा मी कुठे असो मी समाज सोडून काम करत नाही घरी राहिलं तरी मला त्याच्यासाठी लढायचे आंतरवाडीत राहिलं तरी त्याच्यासाठी लढायचे साष्ट मिंबळवर राहिलो तरी माझ्यासाठी लढायचं बांबिरी वळी काळात राहिलो तरी सेट लढायचं आम्ही आता ठरवलं मला एखाद्या डोंगरच आंदोलन करायचे मला संघर्षच करायचा कुठं राहील तरी ओके थँक्यू काही जण करणार नाही करणार आहे उपोषण सुद्धा समाजासाठी जरी नाही दिलं तर डोंगरावर याखादे मोठे किती आसपास सात आठ किलोमीटर गाव नाही पाहिजे कोणी मला नाही पाहिजे त्या मला त्रास झाला कीर्तनाचा त्रास झाला कीर्तनाचा त्रास झाला कशा त्रास झाला आपला समाजासाठी करायचंय ना गावात बसून केलं के तरी समाजाला डोंगर बसून केलं तरी समाज माझा समाज त्या डोंगरावर आपण गरिबाला शिकतो आता आंदोलन करण्यापेक्षा पोषण करण्यापेक्षा शक्यतच घालणार नसतं उमेदवार देणार नाही पण मराठी मग पाडणार आहे भूमिकात राहणार मराठा हा राज्यात एक मतदार म्हणून राहणार मराठ्यांच्या मताशिवाय दिवस आठ्यांची एक बी निवडून येऊ शकतो गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा